मराठा आरक्षणासंदर्भात जरांगे पाटलांनी केलेल्या सगळ्या मागण्या राज्य सरकारनं 28 जानेवारीला मान्य केल्या. जरांगेंच्या लढ्याला मोठं यश मिळाल्याचं चित्र सगळीकडे निर्माण झालं. मात्र सगळ्या मागण्या मान्य झाल्यानंतरही जरांगे पाटील पुन्हा एकदा 6 फेब्रुवारीपासून महाराष्ट्र दौऱ्यावर निघालेत. इतकंच नाही तर 10 फेब्रुवारीपासून ते आमरण उपोषणाला सुद्धा बसणार आहेत. मराठा आरक्षणाचा कायदा पारित करावा आणि आरक्षण लागू व्हावं यासाठी आमरण उपोषण करणार असल्याचं मनोज जरांगेंनी सांगितलंय. तर दुसरीकडं मराठा आरक्षणाच्या मागण्या मान्य झाल्यानं अस्वस्थ झालेल्या ओबीसी संघटनांनी ओबीसींचा नवीन पक्ष काढण्याची घोषणा केली आहे. त्यातच आता मराठा आरक्षणासंदर्भात मुंबईत विशेष अधिवेशन होणार असल्याच्याही चर्चा आहे. एकूणच सध्या राज्यात पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या विषयावरून अनेक राजकीय घडामोडी घडत असल्याचं पाहायला मिळतंय. मराठा आरक्षणासंदर्भात राज्यात कोणत्या 5 घडामोडी घडतायत हे पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात पहिली घडामोड म्हणजे जरांगे पाटलांनी केलेली उपोषणाची घोषणा. मनोज जरांगे यांनी जालन्यातील अंतरवाली सराटीत यापूर्वी दोनदा आमरण उपोषण करून अंतरवाली सराटी ते मुंबई असा मोर्चा काढून अखेर मराठा आरक्षणासंदर्भातील सगळ्या मागण्या सरकारकडून मान्य करून घेतल्या होत्या. जरांगे यांनी 20 जानेवारीपासून जालन्यातील अंतरवाली सराटीतून मुंबईपर्यंत पदयात्रा काढली होती. ते 26 जानेवारीला मुंबईतील आझाद मैदान येथे आमरण उपोषण करणार होते. मात्र नवी मुंबईत मोर्चा दाखल झालेला असतानाच सरकारनं मनोज जरांगे यांच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी जरांगेंकडे अधिसूचनेचा मसुदा सुपूर्द करून शिंदे यांच्या हस्तेच मनोज जरांगे यांनी आपलं उपोषण सोडलं होतं. त्यामुळं वाशीतूनच जरांगेंचा मोर्चा माघारी परतला होता. मात्र मागण्या मान्य करताना अध्यादेशाऐवजी सरकारनं अधिसूचना दिली. सगळे सोयऱ्यांची मागणी मान्य केली गेली नाही. जरांगेंना सरकारनं फसवलं अशी प्रतिक्रिया सगळीकडे उमटायला लागली. तसंच 16 फेब्रुवारीपर्यंत हरकती मागवण्यासाठी देखील सरकारनं सूचना दिल्या आहेत. तोवर अधिसूचनेची अंमलबजावणी होणार नाहीये. त्यामुळं मागण्या मान्य झाल्यानंतरही पुन्हा एकदा जोपर्यंत मराठा आरक्षण लागू होत नाही तोपर्यंत लढा सुरूच ठेवणार असल्याची भूमिका जरांगेंनी घेतली आहे. आता जरांगेंनी पुन्हा एकदा 6 फेब्रुवारीपासून महाराष्ट्र दौरा सुरू केला असून मराठा आरक्षणासाठी काढलेल्या अधिसूचनेची तातडीनं अंमलबजावणी करण्यासाठी मनोज जरांगे हे अंतरवाली सराटीत 10 फेब्रुवारीपासून आमरण उपोषण करणार असल्याची घोषणा त्यांनी केली आहे. उपोषणापूर्वी ते आळंदी, मुंबई, नाशिक, बीड या जिल्ह्यांचा दौरा करणार आहेत. 9 फेब्रुवारीला अंतरवाली सराटीत बैठक घेऊन आपली पुढची दिशाही ते स्पष्ट करणार आहेत. दुसरी घडामोड म्हणजे मराठा आरक्षणासंदर्भात घेण्यात येणारं विशेष अधिवेशन. राज्य सरकारनं अधिसूचना जारी केल्यानंतर जरांगे पाटील यांनी येत्या 15 फेब्रुवारीला सरकारनं अधिवेशन बोलावलं असून अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर होणार असल्याचा दावा केलाय. तर सगळे सोयऱ्यांच्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर होण्याची प्रक्रिया पार पडणार असं मंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितलंय.
तर मंत्री दीपक केसरकर यांनी मागासवर्ग आयोगाचा अहवाल आला की अधिवेशन बोलावणार असल्याचं म्हटलंय. त्यामुळे लवकरच सगळे सोयऱ्यांवरून कायदा होण्याची शक्यता आहे. आता जर विशेष अधिवेशनात सगळे सोयऱ्यांच्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर झालं तर ज्या मराठ्यांची कुणबी नोंद सापडली आहे त्या आधारे सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजेच अर्जदाराचे वडील, आजोबा, पणजोबा आणि त्यापूर्वीचे पिढ्यांमध्ये जातीमधील झालेल्या लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले त्यांचा समावेश होणार आहे. त्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. त्यामुळे 15 फेब्रुवारीला होणाऱ्या विशेष अधिवेशनाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष असणार आहे. मराठा आरक्षणासंदर्भातली महत्त्वाची घडामोड म्हणजे मराठा आरक्षणासंदर्भात सुरू असलेल्या सर्वेक्षणाचं काम जवळपास पूर्ण होत असल्याची माहिती समोर आली आहे. राज्य मागासवर्ग आयोगाकडून करण्यात आलेल्या मराठा सर्वेक्षणाची अंतिम आकडेवारी समोर आली असून ह्यामध्ये राज्यातील 95% मराठा कुटुंबांचं सर्वेक्षण पूर्ण झालंय. एकूण 2,48,24,151 कुटुंबांचं सर्वेक्षण पूर्ण झालं असून गोखले इन्स्टिट्यूटने केलेल्या सर्वेक्षणात तब्बल 1000 GBचा डेटा संकलित झालाय. त्याचे विश्लेषण केल्यावरच आठवड्याभरानं गोखले इन्स्टिट्यूट मागासवर्ग आयोगाला मराठा सर्वेक्षणासंबंधीचा अंतिम अहवाल सादर करणार आहे. या सर्वेक्षणातून मराठा समाजाची एकूण लोकसंख्या देखील मोजली जाणार आहे. त्यामुळे या सर्वेक्षणामुळे राज्यातील मराठा समाजाची सध्याची आर्थिक तसंच शैक्षणिक परिस्थिती नेमकी कशी आहे हे समजण्यास मोठी मदत होणार आहे. या आकडेवारीच्या आधारेच मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण सुद्धा सिद्ध केलं जाणार आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणाच्या अधिसूचनेच्या येणाऱ्या हरकती. मराठा आरक्षणासाठी केलेली अधिसूचना लागू करण्याआधी 16 फेब्रुवारीपर्यंत त्यावर हरकती मागवल्या जात आहेत. ज्या दिवशी जरांगेंच्या मागण्या मान्य झाल्या त्याच दिवशी भुजबळांनी ओबीसी समाजाला मोठ्या प्रमाणावर हरकती पाठवण्याचं आवाहन केलं होतं. त्यानंतर जी माहिती येते त्यानुसार राज्यभरातून ह्या अधिसूचनेवर मोठ्या प्रमाणात प्रतिक्रिया येत असून सामाजिक न्याय विभागाच्या ईमेलवर दिवसाला 1,500 पेक्षा अधिक ईमेल येत आहेत, तर दिवसाला 500 पेक्षा जास्त पत्र विभागाला प्राप्त होत आहेत. 10 दिवसांतच 15,000 पेक्षा जास्त ईमेल आणि पत्र विभागाला प्राप्त झाली आहेत. सामाजिक न्याय विभागाकडे प्राप्त झालेल्या या हरकतींची 3 भागात विभागणी करण्याचं काम सुरू आहे. त्यामध्ये एका भागात अधिसूचनेला पाठिंबा, दुसऱ्या भागात अधिसूचनेला हरकत घेऊन रद्द करण्याची मागणी आणि तिसऱ्या भागात अधिसूचनेत सुधारणा अशी विभागणी आहे. त्यामुळे या हरकतींवर ही अधिसूचना आहे तशीच स्वीकारायची की त्यामध्ये बदल करायचे याचा निर्णय राज्य सरकार घेणार आहे. त्यामुळे एकूणच या हरकती मराठा आरक्षणाच्या निर्णयावर मोठा परिणाम करू शकतात असं म्हणता येत आहे. पाचवी आणि सगळ्यात महत्त्वाची घडामोड म्हणजे ओबीसींचा नवीन पक्ष. मनोज जरांगे यांची ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी मान्य झाल्यानंतर आणि त्या दृष्टीनं वेगानं हालचाली सुरू झाल्यानंतर अर्थातच ओबीसी समाज शांत बसणं शक्यच नव्हतं. त्यामुळे आता ओबीसी समाजही आक्रमक झाला असून ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी ओबीसींच्या नवीन पक्षाची घोषणा केली आहे. ओबीसी आरक्षणासाठी मनोज जरांगे आणि मराठा आरक्षणाला विरोध दर्शवणाऱ्या छगन भुजबळांनी नुकताच नोव्हेंबर 2023 मध्ये दिलेल्या राजीनाम्याविषयी खुलासा केला होता. तरीही सरकारकडून विशेष काही हालचाल झालेली नाहीये. त्यामुळे कुठेतरी ओबीसी नेत्यांना सरकारमध्ये डावललं जात असल्याची चर्चा आहे.
अशा वेळी आता प्रकाश शेंडगे यांनी ओबीसी आणि भटक्या विमुक्त जातींचा मिळून वेगळा पक्ष काढण्याची घोषणा केली आहे. सोमवारी प्रकाश शेंडगे यांनी नवीन पक्षाची घोषणा केल्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी शेंडगेंनी भुजबळांची भेट देखील घेतली आहे. या भेटीनंतर शेंडगे म्हणाले की आज छगन भुजबळांची भेट घेण्यास आलो होतो. काल ओबीसी कार्यकर्ते, नेते यांची बैठक झाली. ओबीसींचा पक्ष निर्माण करणं गरजेचं आहे असं मत बैठकीत व्यक्त झालं. ज्यांनी आमच्या मतांवर डाका टाकलाय त्यांना घरचा रस्ता दाखवणं गरजेचं आहे, म्हणून ओबीसी भटक्या विमुक्तांचा स्वतंत्र पक्ष निर्माण केलाय. लोकसभा निवडणुका आमचा पक्ष लढणार, 48 जागा लढवणार आहोत. एकूणच स्वतंत्र पक्ष काढण्याबरोबरच निवडणूक लढण्याची घोषणा शेंडगेंनी केल्यानं कुठेतरी सरकारचं टेन्शन वाढणार आहे. त्यामुळे आता ओबीसी नेत्यांकडून कुठेतरी सरकारवर दबावतंत्र आणलं जात असल्याचं पाहायला मिळतंय. एकूणच या सगळ्या घडामोडी पाहता मराठा आरक्षणाच्या दृष्टीनं राज्यात वेगानं हालचाली सुरू झाल्या असल्याचं पाहायला मिळतंय. आता मराठा आरक्षणावरून अंतिम निर्णय काय होणार, ओबीसी समाजाची पुढची भूमिका काय असणार हे लवकरच स्पष्ट होईल. मात्र सध्या तरी मराठा आरक्षणावरून राज्यातील वातावरण तापल्याचं पाहायला मिळतंय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.